और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज भोसरीतील मॅनेजमेंट गुरु श्री अजित गव्हाणे यांचा आज वाढदिवस. त्यांना Varta jagat news चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. अजित गव्हाणे हे सामाजिक भान पारख असणारे नेते, चांगले नेतृत्व, कुशल संघटक, चाणाक्ष व्यक्तिमत्व, जातीभेद न पाळणारे, कार्यकर्त्यांना घडवणारे, अचूक नियोजन असणारे, मदतीला धावून जाणारे, सोबत घेऊन चालणारे असे अजात शत्रू व्यक्तिमत्व आहेत. अजित गव्हाणे हे एक यशस्वी उद्योजक आणि राजकारणी आहेत. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिका माजी नगरसेवक, पुणे जिल्हा महानगर नियोजी स- नियोजन समिती सदस्य, माजी स्थायी समिती अध्यक्ष होते. भोसरी विधानसभेचे भावी आमदार अजितभाऊ गव्हाणे यांच्या भावी कार्यासाठी तसेच वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.